शेती माती आणि शेतकऱ्यांचे तसेच कामगार आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणण्यासाठी एस के एम म्हणजेच संयुक्त किसान मोर्चा ज्यामध्ये पाचशेपेक्षा जास्त शेतकरी संघटनांचा समावेश आहे आणि संयुक्त कामगार कृती समिती ज्याच्यामध्ये देशव्यापी प्रमुख सर्व कामगार संघटनांचा समावेश आहे यांच्या संयुक्त मंचाने आज ग्रामीण भारत बंद आणि औद्योगिक संपाची हाक दिलेली आहे भारतभरातील शेतकरी आणि कामगार ह्या लढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उतरत आहेत किसान सभेच्या नेतृत्वाखाली आणि संयोगी शेतकरी आणि कामगार संघटनांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात सुद्धा एकवीस जिल्ह्यांमध्ये किसान सभेच्या वतीनं आंदोलनं आयोजित करण्यात आलेली आहेत वेगवेगळ्या तहसील कार्यालयावर मोर्चे आणि निदर्शनं करून या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतो आहोत दिल्लीच्या सीमेवर आधार भावाचा कायदा करा या मागणीसाठी ज्या शेतकऱ्यांनी कूच केलेली आहे त्यांना अत्यंत दडपशाहीच्या मार्गाचा सामना करावा लागतोय सरकारने त्यांच्यावर रबरी गोळ्या अश्रुधूर आणि वेगवेगळ्या ठिकाणी बॅरिकेड्स उभारून अत्याचार सुरू केलेले आहेत त्या अत्याचाराचा सुद्धा निषेध आज देशभरातील शेतकरी आणि कामगार या कृतींच्या माध्यमातून करतायत शेतकऱ्यांनी कामगार आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या बाबत त्यांचा अंत पाहू नये धर्म आणि जातीच्या नावाखाली आपण समाजात दुही माजू आणि त्यातून निवडून घेऊ अशा गैरसमजामध्ये राहू नये शेतकरी आणि कामगारांच्या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची मागणी संयुक्त किसान मोर्चा आणि संयुक्त कामगार कृती समितीच्या वतीनं आम्ही करतो आहोत जनशक्ती युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका